तुझे बाबा दूध वाटायला लागले, आजपासून सुरुवात नवीन. चला, मी पण घेतल्या पिशव्या, थोडी त्यांना मदत म्हणून. हे बघा.
काय हरभे?
हम्म. चला हो.
अरे इकडे पिशवी फाटली, इकडनं पडेल ना.
हम्म. नाही पडणार, सवय आहे पिशवीला पण.
हा हो काय? तर तुम्हाला नवरा बायकोला सवय आहे.
<laughs> ओके, आम्हाला पण सवय आहे, त्यांना पण सवय पिशव्यांना झाली
दुकान चालू आहे का नाही?
ना. आता करायचं चालू.
हां हां बरोबर, तुमचं यूट्यूब चालू आहे ना.
चला चला, मामा आताच कामावर आल्यात.
दूध
आणि हे बघा दूधवाले. चला जाऊ मी घरी.
हम्म.
हम्म?
देखो,
चला ना, दूध घेऊ.
दूध, ब्रेड,
चला पुढे कॉर्नरला देते.
दही, दूध, ब्रेड, दही, दूध, दूध, ब्रेड, दही, दूध, दूध, ब्रेड. तर गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर तुम्ही बघितलं असेल माझ्या चेहऱ्यावर आज जरा आनंद आहे. आनंद म्हणजे आज आपली दुधाची लाईन आपण चालू केली, थोडी थोडी का होईना पण हळूहळू चालू केली. बरं वाटलं आज जरा, खूप दिवसांनी जरा अंग पण मोकळं झालं, मस्त झालं, बरं वाटतं. <laughs> असं वाटतं म्हणजे खरं सांगू का, एक मनाने वाटत होतं नको नको चालू नको करायला, आराम करूया. पण नाही म्हणलं, ती एक सवय झालेली असते, तुमच्या शरीराला पण सवय झालेली असते. आर्थिक तर चणचण असतेच, पण शरीराला पण गरज, ती एक सवय झालेली असते. आणि घरात जरा बसून बसून अंग बोजड वाटायला लागलं होतं, तर बरं वाटतं आज जरा. अरे बघा दुधाच्या पिशव्या इकडे बघा आपल्या. आज आपण थोडं थोडंसं दूध आणलं, जास्त नाही दूध आणलं, कारण ब-, पहिलाच दिवस होता ना आणि मधीच आहे ना, तर मग निदान ॲटलिस्ट बाबा आवाज देत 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 आपलं यायचं, म्हणून दूध फार कमी आणलं होतं, पण संपलं आज. तशी पण एकादशी आहे आज, एकादशी आहे त्याच्यामुळे दूध लागतंच, हे दूध दही वगैरे लागतंच. तर बरं वाटलं, खूप दिवसांनी आलो आज आपल्या ह्या नेहमीच्याच जागेवर. तुम्ही बघितलं असेल इथनंच काय काय वेळेला व्हिडिओ आपलं सुरुवात होते किंवा आपण बोलतो. सध्या सिद्धिविनायकमध्ये आहे. तर चला आपण दूध वाटूया पुढचं.
तर मंडळी आता झाले आपल्या आंघोळ आंघोळ वगैरे मगाशीच झाली, देवपूजा झाली.
आई ते खिचडी पाण्यात आहे.
हे बघा तिकडे बघा, देवाची पूजा वगैरे करून झाली आणि आता बसलोय. तर मंडळी बघा, दक्षचा पण उपवास आहे ना आज.
अर्धे ते
दक्ष किती कधी किती वाजता पकडणार उपवास?
उद्यापर्यंत, उद्या सकाळी.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, बघूया. तर चला या मंडळी खिचडी खायला. मंडळी आता खिचडी खायला मस्त की खिचडी आणि दही आज बघा. आपण आज मंडळी मला बरं वाटतं खूप, दुधा खूप जवळजवळ अडीच महिन्यानंतर दुधाचा व्यवसाय पुन्हा चालू केला आपण, बरं वाटलं बघा. आणि खिचडी खायला बसलोय. तनू काही जेवत नाही, त्याचा काही उपवास नाही, दक्षचा उपवास आहे ना. तर चला या मंडळी खिचडी खायला. आता संध्याकाळचा फराळ, आज काय फराळ आला, आज काय आपला उपवास सुटणार नाही, आज आपण फक्त फराळ करतोय मस्तपैकी.
गोडे.
तर या फराळ करायला. साबुदाण्याची खिचडी होती, आता आपल्याकडे बघा वडे आहेत, मस्त खोबऱ्याची चटणी आहे, इकडे साबुदाण्याची खीर आहे. ओ हो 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 हो, एकादशी दुप्पट खाशी. <laughs> नाही नाही पण या आज.
दूध जास्त दिसतंय, साबुदाणा कमी दिसतंय.
हम्म. चला या मंडळी फराळाला. <clears throat> झालंय, आज आपला उपवास होता, अजून आपण काय उपवास सोडला नाही, उपवास उद्या सोड सुटणार. तर आजचा दिवस खरंच खूप छान गेला, मस्त गेला. आजपासून आपल्या दुधाच्या व्यवसायाला पुन्हा एकदा सुरुवात झाली. जवळजवळ अडीच मा दोन अडीच हो तो अडीच महिन्यानंतर आपण प्रॉपर सुरुवात केली होती. चार मेपासून बंद केलं होतं ते आज आपण सतरा जुलैला <laughs> एकादशीच्या मुहूर्तावर चालू केलं. पण खरंच खूप बरं वाटतं मंडळी. तेवढं आपली पण एक्सरसाइज होते, सकाळचा व्यवसाय पण चालू होतो, लोकांशी बोलणं चालणं पण होतं, चार पैसे आपल्यालाही सुटतात, खूप बरं वाटतं मंडळी. चला, समीक्षाचा आतापासून त्रास कमी झाला. ती बिचारी रोज आणायची पाच लिटर दूध, <laughs> पण आता तिला आराम, भरपूर काम केलं तिने. तर चला मंडळी, आता आपली छान सुरुवात झाली, तुमची पण अशी छान सुरुवात होत हो चालू असेल, मस्तपैकी होत असेल, अशीच चालू राहू द्या, उत्तरोत्तर प्रगती होत राहू द्या. तर चला अशा छान नोटवर आपण आपला हा व्हिडिओ इथेच थांबूया. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.